खूप सारा युवा वर्ग जे आहे ते सध्या खूप बेरोजगार आहेत आणि त्यांना रोजगार नाही आहे आणि खूप सारे युवा वर्ग व्यसनाधीन झालेले आहेत. तुम्ही बघता की युवकांना काही कामं नसल्यामुळे सट्टा, मटका, पत्ते हे सर्व काही जुगार हे सर्व चालू आहे का, त्यांचं बेरोजगारीचं हे प्रमाण आहे. तर त्यांना कुठं ना कुठं आम्हाला थांबवायचं आहे. मी स्वतः एक फिजिकल एज्युकेशनमध्ये माझं स्टडी झालेलं आहे, तर मला त्यांच्यासाठी स्पोर्ट्स अकॅडमी किंवा असे काही चांगले कार्य करायचे आहेत की ते त्यात त्यात बिझी राहायला पाहिजे आणि खूप साऱ्या लोकांना रोजगार भेटला पाहिजे, यासाठी माझा जास्तीत जास्त प्रयत्न राहील. त्यासाठी माझी आई एक माजी जिल्हा परिषद सदस्य आहे आणि त्यांना एक चांगल्या प्रमाणात अनुभव आहे आणि महिलांचे चांगले प्रश्न ते सोडवतील आणि आम्ही आमच्या पद्धतीने जे जे त्यांच्यासाठी करायचं आहे महिलांसाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू आणि ते पुढे केल्यानंतर आम्ही सांगू काय करू शकतो.